नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आता चहा नाश्ता वगैरे करून मी आता चाललो आहे केस कापण्यासाठी, कारण काय झालं आहे बघा, केस जरा वाढले आहेत, त्यामुळे चाललो आहे केस कटिंग करण्यासाठी. तर अ, चला मग बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सायकल घेऊन चाललो आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आता आलो आहे केस कटिंग करण्यासाठी, बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता, केस कटिंग करून झाले, आता जरा व्यवस्थित वाटतंय आणि चाललोय घरी. तर मित्रांनो, आता आलो आहे केस कटिंग करून, बघू शकता. आणि आता जरा व्यवस्थित फ्रेश वाटतंय, कारण काय झालंय, खूप केस वाढल्यामुळे लयच कंटाळा येत होता आणि आता व्यवस्थित वाटतंय आणि चाललोय आता घरी. मित्रांनो, आता घरी चाललोय आणि जाऊन आंघोळ वगैरे करणार आहे, मग जरा फ्रेश वाटेल आणि नंतर जायचं आहे कामाला. तर चला मग. तर मित्रांनो, आता झोपून वगैरे उठलो आणि चहा वगैरे पिली आणि आता जाणार आहे ग्राउंडवरती. मुलीचा प्रॅक्टिस चालू आहे, ती बघण्यासाठी. तर आता मी जातो आहे, तर चला मग. तर मित्रांनो, आता आलो आहे ग्राउंडवर आणि आज जरा शनिवार असल्यामुळे जास्त हे नाही आहे, कारण शनिवारचे स्पोर्ट्स सगळे बंद असतात, फक्त स्केटिंगच चालू आहे. तर आता चाललो घरी, कारण आता परत जायचं आहे कामावर. आणि मित्रांनो, आता घरी आलो ग्राउंडवर जाऊन. तर प्रॅक्टिस चालू आहे मोनिकाची आणि आज फाल्गुनीचा स्पोर्ट नाही आहे, कारण शनिवार आणि रविवार सुट्टी असते त्यांना. आता आलो कारण मला जायचं आहे कामावर. तर उद्या आम्ही एका मॅरेथॉनला जाणार आहे. तर कुठे जाणार आहे, काय जाणार आहे ते आम्ही उद्या सांगणार, आता नाही सांगणार आहे. तर उद्या जाणार आहे, त्यासाठी जरा सकाळी लवकर येणार आहे, तर सकाळी लवकर जाणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you.